मन लागो तुझे चरणी, संसार व्यसने पडो नेदी. नामस्मरण घडो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा. पायी तीर्थयात्रा मुखे रामनाम, हाची माझा नेम सिद्धिने. नामस्मरण घडो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा. अनेक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. नामस्मरण घडो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो निधी. नामस्मरण घडो संत समागम, वाउगाची भ्रम नको देवा. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव, पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदु, तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. योऽन्तः प्रविश मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्नाम् अन्यांशहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. हस्ते क्षमाला हृदये कृष्णतत्त्वं जिह्वाग्रभागे वरं राममन्त्रं यन्मस्तके केशवपादतीर्थं शिवं महाभागवतं नमामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्ञानदेवं नमस्तुत्यं नामदेवं तथैव च एकनाथं पुनर्नत्वा तुकारामं ततःपरं. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार बंधनी व्यसनी पडो दे. नामस्मरण घडो संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वसंत महावैष्णव पैठणचे सुप्रसिद्ध साधू संत एकनाथ महाराजांचा चार चरणाचा, बहुतेकांच्या परिचयाचा, बहुतेकांच्या अपरिचयाचा अत्यंत महत्त्वाचा, देवाकडे आपलं अंतःकरण व्यक्त करून आपल्या अंतःकरणातली प्रार्थना व्यक्त करताना महाराज काही मागणं या अभंगातून मागतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून नाथ महाराज देवाला प्रार्थना करतात आणि म्हणतात, हे देवा, आत्तापर्यंत तुझ्याकडं कधी काही मागितलं नाही, पण आता मात्र एक विनंती करतो, ती पूर्ण करशील का? देवांना सांगितलं, काय हवंय महाराज तुम्हाला? आणि मग नाथ महाराज म्हणतात, देवा, प्रपंचाला लागणाऱ्या कोणत्याही वस्तूची मला आवश्यकता नाही किंवा त्याची मला गरज वाटत नाही मागण्याची, कारण प्रारब्ध माझं जसं आहे ते मला मिळणारच आहे. पण हे देवा, परमार्थात मात्र माझा विजय व्हावा याकरता काही गोष्टी मला तुझ्याकडे व्यक्त करायच्या आहेत. बोला ना महाराज, काय अपेक्षा आहे? आणि मग नाथ महाराज म्हणतात, देवा, पहिल्या अपेक्षा, देवा परमार्थामध्ये अत्यंत महत्त्वाचं इंद्रिय ते म्हणजे मन आहे. याकरता हे मन संसारामध्ये गेलं की दुःखी होतं आणि म्हणून या मनाला संसारातनं काढ आणि तुझ्या चरणावरती स्थिर कर. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दी. संसारामध्ये हे मन पडू देऊ नको. का? कारण प्रत्येक वेळा त्याला दुःखाचा अनुभव येतो आणि प्रपंचामध्ये हे मन पडलं तर दुःख होतं, पण तिथून ते निघतही नाही. मग तिथून ते मन निघावं याकरता या मनाने एक साधना करावी. कोणती? नामस्मरण घडो. या मनाच्या द्वारा नामचिंतन घडावं.
पण कोणाच्या संगतीत? संत समागम. नामचिंतन संतांच्या संगतीमध्ये घडावं आणि त्याचा काय फायदा? वाऊगाची भ्रम नको देवा. संत संगतीमध्ये नामचिंतन केलं की माणसाच्या बुद्धीत भ्रम राहत नाही, कारण संतांच्या संगतीमध्ये पायी तीर्थाटनाचा हा योग येतो. पायी तीर्थयात्रा मुखे रामनाम हाची माझा नेम सिद्धीने. आणि हे देवा, हीच माझी मागणी आहे, याच्यापेक्षा दुसरी काही मागणी नाही. कोणती मागणी? आणि का मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ देई. सतत माझ्या जीवनामध्ये सेवा घडावी आणि ते सेवा तुझ्या चरणावरती पोहोचावी याकरता देवा माझ्यावरती कृपा कर, काही दुसरं माझं मागणं नाही, असा अंतर्करणातला भाव नाथ महाराज देवाच्या समोर व्यक्त करतात. विठ्ठल विठ्ठल. अभंगाची अर्थपूजा बांधण्या अगोदर ज्या निमित्तानं आपण हा उत्सव करत आहात त्याचं कारण सांगणं अगत्याचं आहे. ज्या निमित्तानं आपण हा उत्सव करत आहात त्याचं कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे. गेल्या एकवीस वर्षापासून पुण्यभूमी श्री क्षेत्र वरखेडी या गावामध्ये या ठिकाणी आपल्या अंतःकरणामध्ये काहीतरी सद्विचारांचं अनुष्ठान व्हावं, आपलं जीवन दिव्यत्वाला प्राप्त व्हावं आणि वर्षभरातला काही काळ सत्संग घडावा या अनुषंगानं आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा उत्सव संपन्न करत आहात. या उत्सवाचा आजचा हा या ठिकाणी पूर्वसांगतेचा दिवस आणि उद्या काल्याच्या प्रसादाने या ठिकाणी या उत्सवाची सांगता होणार आहे. आणि तत्पूर्वी या ठिकाणी आज नाथरायांचा अभंग चिंतनाकरता मी आपल्यासमोर गायला. आपल्या परंपरेचा असा नियम आहे की पूर्वसांगतेचा दिवस हा सप्ताहामध्ये मागणीपर अभंगातला असावा आणि त्या अनुषंगानं हा अभंग आपल्यासमोर मी गातोय. या ठिकाणी या उत्सवामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि मोठमोठी महाराष्ट्रातली विद्वान कीर्तनकार येऊन गेलीत, तुम्हा सर्वांना प्रबोधन करून गेलीत. सर्वांगाचं कान करून ऐका. खरं म्हणजे माझे गुरुजी म्हणायचे, वक्ता हा आपल्या विद्वत्तेनं कधी बोलत नसतो, वक्ता हा श्रोत्यांच्या ऐकण्याच्या जिज्ञासू वृत्तीनं बोलत असतो. याकरता तुमची ऐकण्याची तीव्रता किती आहे त्यावरून माझ्या बोलण्याला धार येणार आहे. चांगलं ऐका, माझ्याकडे श्रद्धेने पहा, कारण कीर्तनामध्ये कसं ऐकलं पाहिजे आणि सांगणाऱ्यानं कसं सांगितलं पाहिजे याचा काही शिष्टाचार ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. कसं ऐकलं पाहिजे ऐकणाऱ्यानं, ज्ञानोबाराय म्हणतात कीर्तनातला श्रोता हा श्रोता असला पाहिजे, सोता नसला पाहिजे. ऐकताय तुम्ही? श्रोता नसला पाहिजे, तो श्रोता असला पाहिजे. मग कसं ऐकावं तर ज्ञानोबाराय सांगतात कसं ऐकावं पहा. ज्याप्रमाणे शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चकोर पक्षाची पिलं चंद्रामृताची किरण हळुवारपणे प्राशन करतात की नाही, त्याप्रमाणे सुज्ञ श्रोत्याने विद्वान वक्त्याचं नेहमी ऐकलं पाहिजे. कसं ऐकलं पाहिजे? ज्ञानोबाराय गातात, शारदियेचे चंद्रकळे माझी अमृत कन कोवळे, ते वेचिती मने मवाळे चकोरत लगे.
तिया परी हे श्रोता अनुभवावी हे कथा, अति हळुवार पण चित्ता आणोनिया. त्याप्रमाणे अत्यंत गोड असं चिंतन तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. वारकरी परंपरेच्या शिष्टाचाराला धक्का लागणार नाही आणि संतांना मोठ्यांना आवडेल अशी गोड चिंतन सेवा आपल्याला आज या ठिकाणी संपन्न करायची आहे. गायक वादक उपस्थित सर्व अधिकार संपन्न गुरुजन आपल्या सर्वांच्या चरणाला माथा प्रणिपात करतो. चांगलं ऐका, मी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.